आज मुंबई डबेवाल्यांसाठी खरोखर आनंदाचा क्षण आहे. आज मुंबई डबेवाल्यांची एकशे चौतीस वर्षाची जी मुंबईला डबा पोहोचवण्याची जी परंपरा आहे ती निरंतर आजपर्यंत चालत आलेली आहे. आणि या निरंतर च- चालत आलेल्या परंपरेला आज मुंबईकरांकडं म्हणजे मुंबईला डबे पोहोचवताना आज मुंबई डबेवाल्यांची जी अपेक्षा होती की त्यांना मुंबईमध्ये स्वतःचा मालकीचं घर मिळावं, ते घर आज अ, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसंच डबेवाल्यांचे आमदार मा- माननीय श्री श्रीकांत भारती साहेब यांच्या माध्यमातून आज ती डबे- डबेवाल्यांची जी अपेक्षा होती ती पूर्ण झालेली आहे. ठाण्यामध्ये मुंबई अ, डबेवाल्यांना पाचशे पन्नास स्क्वेअर फुटाचं घर हे मुंबई डबेवाल्यांना मिळणार आहे. आणि खरोखर आज मुंबई डबेवाल्यांच्या आनंदाला कुठल्याही प्रकारचा पारावारा उरलेला नाही आहे. त्याबद्दल सरकारचे आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहयोग केला या सगळ्यांच्या मुंबई डबेवाल्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.